नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अंकित चांभारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Two Indian Farmer या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कधी कधी आपल्या मनात आपल्याला प्रश्न येत असतील की भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये कोणते पिके घेतली जात असतात, त्या पिकाचे नियोजन कशा प्रकारे केले जात असणार, तसेच सध्याच्या परिस्थितीत ऑर्गॅनिक Farming ला एवढं महत्त्व का आलेलं आहे, ऑर्गॅनिक Farming ला सुरुवात कशी प्रकारे केली जाऊ शकते, तसेच शेतीमध्ये नवीन नवीन टूल्स, अवजारे, tractors, power weeder, power tiller किंवा मॉडर्न मशिनरीज कशा प्रकारे काम करत असणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत 5 यूट्यूब चॅनल. त्या चॅनलला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जाणार. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला त्या 5 यूट्यूब चॅनलबद्दल माहिती मिळून जाणार. तर शेतकरी मित्रांनो, आपले पहिले यूट्यूब चॅनल आहे Farming लीडर. या यूट्यूब चॅनलला मागच्या 7 वर्षापासून दर्शन सिंगजी चालवत आहे. ते एक मुळात शेतकरीच आहे आणि ते हरियाणा या राज्यामधून बिलॉंग करतात. तर मित्रांनो, Farming लीडर हे यूट्यूब चॅनल नॉर्थ इंडियामधून ॲग्री सेक्टरमधले एक लीडिंग यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलचे आतापर्यंत 60 लाखापेक्षा अधिक सबस्क्रायबर झालेले आहेत. तर मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बागायती शेतीबद्दल माहिती, तसेच शेतीमध्ये उपयोगात येणारे नवीन नवीन अवजारे, मॉडर्न टेक्नॉलॉजीज शेतीमध्ये आपण कशी उपयोगात आणू शकतो आणि तसेच डेअरी सेक्टर यामध्ये नवीन टेक्निक आणि नवीन टेक्नॉलॉजी, तसेच फिश Farming, गोट Farming या सर्व गोष्टी तुम्हाला यूट्यूब चॅनलवर बघायला मिळून जाणार. तर मित्रांनो, आता येते आपले दुसरे यूट्यूब चॅनल, त्याचे नाव आहे Indian Farmers. तुम्हाला माहीतच असेल या चॅनलबद्दल, याला कोण नाही ओळखत. तर मित्रांनो, Indian Farmers या यूट्यूब चॅनलची सुरुवात 5 वर्षापूर्वी महाराष्ट्रातून एका छोट्याशा गावामधून येणाऱ्या संतोष जाधव आणि त्यांच्या टीमने केली आणि आता या यूट्यूब चॅनलचे कमीत कमी 43 लाखपेक्षा अधिक सबस्क्रायबर झालेले आहे आणि तसेच महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ट्रेंडिंगवर चालणारे ॲग्री सेक्टरमधले Indian Farmers हे एक यूट्यूब चॅनल बनलेले आहे. तर आपल्याला या यूट्यूब चॅनलवर डाळिंब, केळी, अंगूर अशा वेगवेगळ्या फळांची शेती, तसेच शेतीमध्ये काही वेगळं करून दाखवणाऱ्या, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून यश मिळवणाऱ्या शेतकऱ्यांची कहाणी म्हणता येईल किंवा त्यांचे मनोगत, तसेच ढोर कष्ट वाचवण्यासाठी बनवलेले देसी जुगाड, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळून जाणार. तर मित्रांनो, आता येते आपलं तिसरं यूट्यूब चॅनल, त्याचं नाव आहे टेक्निकल Farming. या यूट्यूब चॅनलची सुरुवात 5 वर्षापूर्वी कुलदीप सिंग यांनी केली आणि आता या यूट्यूब चॅनलचे 30 लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर. या यूट्यूब चॅनलवर शेतकरी बांधवांचा शेतीमध्ये होणारा खर्च कमी करण्यासाठी आणि उत्पादनात वाढ होण्यासाठी नवीन आधुनिक जैविक उपाय सुचवले जातात, तसेच नैसर्गिक शेतीला महत्त्व दिले जाते आणि आयुर्वेदिक उपायाला प्रोत्साहन पण दिले जाते.
मित्रांनो, आता येते आपले चौथे यूट्यूब चॅनल, ते म्हणजे रवी झोन Farming लीडर, जे शेतीच्या क्षेत्रामध्ये भरभक्कम आणि खूप सारी माहिती ठेवणारे रवी त्यागी यांनी 8 वर्षापूर्वी the Ravi zone Farming leader या चॅनलला सुरुवात केली होती आणि आता त्यांचे यूट्यूबवर 13 लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले. या यूट्यूब चॅनलवर आपल्याला नॉर्थ इंडियामधील सक्सेसफुल शेतकऱ्यांची मनोगते, तसेच शेतीमध्ये वापरण्यात येणारी छोटी मोठी अवजारे, duck farming, fish farming, dairy sector, तसेच वेगवेगळ्या वृक्षांची माहिती, या सर्व गोष्टी आपल्याला या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळून जाणार. तर मित्रांनो, आता येते आपले पाचवे आणि शेवटचे यूट्यूब चॅनल, ते म्हणजे ऑर्गॅनिक एकर. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलला लक्ष दबाजी मागील 5 वर्षापासून चालवत आहे आणि त्यांना क्रिएटर अवॉर्ड देऊन सुद्धा सन्मानित केले गेलेले आहे. तसेच त्यांचे यूट्यूबवर 6 लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहे. तर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीने केली जाणारी शेती आणि फळभाज्यांची लागवड, तसेच हॉर्टिकल्चर आणि शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गांडूळ खत म्हणजेच व्हर्मी कंपोस्ट या पूर्ण विषयाबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.